सदलगा विभाग पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी राजू कोळी इंगळी तर उपाध्यक्षपदी अजित कांबळे यांची निवड. आद्य पत्रकार दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन सहा जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी सदलगा विभाग पत्रकार संघाच्या झालेल्या बैठकीत इंगळी येथील प्रज्ञावीर दैनिकाचे बातमीदार राजू कोळी यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. तर बोरगाव येथील शिवार न्यूज व महान कार्य दैनिकाचे प्रतिनिधी अजित कांबळे बोरगाव यांची उपाध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली. याच बैठकीत खजिनदारपदी विष्णू शिगाडे, सेक्रेटरीपदी संजय कुलकर्णी यांची निवड करण्यात आली. या निवडीसाठी सूचक म्हणून ज्येष्ठ पत्रकार सुभाष बदनीकाई, अनुमोदक म्हणून कुमार संकपाळ यांनी प्रस्ताव मांडले. सदर प्रस्तावांना उपस्थित सर्व पत्रकार सभासदांनी एकमतानं मंजुरी दिली. यावेळी नवनिर्वाचित अध्यक्ष व उपाध्यक्षांचा पत्रकार संघाच्या वतीनं शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. संघटनेच्या माध्यमातून पत्रकारांच्या विविध प्रश्नांसाठी एकत्रितपणे व संघटितपणे काम करण्याचा संकल्प नवनिर्वाचित उपाध्यक्ष अध्यक्ष राजू कोळी व अजित कांबळे यांनी व्यक्त केला. या बैठकीला संघाचे मावळते मकरंद द्रविड, गजानन पाटील, शिवाजी मोरे, महादेव पाटील, अजित शिंदे, अमर माने, अजित सुतार, तात्यासाहेब कामत, विपुल ढेरे, राजू जाधव यांच्यासह पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. नूतन निवडीबद्दल पदाधिकाऱ्यांच्या सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे.